सर्वांना ओम नमो आदेश, जय श्रीराम. मी नाथभक्त समाधान घुगे, गुरु योगी ऋषीनाथ बाबा. आज लाईव्ह येण्याचं कारण असं की जो गिरनारला प्रकार घडलेला आहे, गुरु गोरक्षनाथांच्या मूर्तीची तोडफोड करून विटंबना केलेली आहे, तर अशा आसुरी शक्तींना प्रशासनाने अटक करून योग्य ती त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. नवे नवे तर आम्हा नाथ भक्तांचं असं म्हणणं आहे, आमच्या भावना एवढ्या तीव्र आहेत की त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि जर मोदी सरकार जर का खरंच हिंदुत्ववादी असेल तर शासनाने लवकरात लवकर या घटनेमध्ये योग्य ती पावलं उचलून जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना जेरबंद केलं पाहिजे. आणि त्यांना आमचं तर स्पष्ट मत आहे की त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई नाही झाली तर नाथ शक्ती संघटना योगी ऋषीनाथ बाबा व नाथभक्त अशोक बाबा पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर राज्यव्यापी आंदोलन उभा केल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्व नाथभक्त परिवार, सर्व पूजनीय साधू महात्म्यांनी या विषयामध्ये एकत्रित येऊन पूर्णपणे या गोष्टीचा जागोजागी निषेध करावा. सर्व हिंदू बांधवांनी या गोष्टीला कुठेतरी आळा बसावा यासाठी एकत्र येण्याची गरज आहे. आणि जर का आपण एकत्र आलोत, आपण जर का सरकारवर प्रेशर टाकलं तर शंभर टक्के त्या आसुरी शक्तींचा नाश केल्याशिवाय मोदी सरकार राहणार नाही, हा आम्हा नाथ भक्तांना विश्वास आहे. एवढंच बोलतो, या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. पुन्हा एकदा सर्वांना ओम नमो आदेश, जय श्रीराम.